आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. डॉक्टर विठ्ठलराव पाटील कृषी सेवा रत्न पुरस्कार कृषी पर्यवेक्षक कुरुंदवाड श्री शशिकांत कांबळे यांना प्रदान. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस या वर्षात कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी व कृषी अधिकारी यांचा सत्कार समारंभ दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता National Sports Club of India Dome, Worli, Mumbai येथे कुरुंदवाड कृषी पर्यवेक्षक शशिकांत कांबळे यांना सपत्नीक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते पुरस्कार व सत्कार समारंभ करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या वतीने शशिकांत कांबळे यांना सपत्नीक पुरस्कार मिळाल्याबद्दल शिरोळ तालुक्यातील व कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम कृषी सहाय्यक व कृषी अधिकारी यांच्याकडून हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी प्रियंका रमेश माळगे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.